भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे अर्धा किलो लाल भोपळा. त्यानंतर त्याचे काप करून आपण कुकरला 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपण बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. भोपळा आपला शिजलेला आहे, त्याची सालं काढून घ्यायची आहेत. त्यानंतर आपण हा भोपळा बारीक चिरणार आहोत आणि या भोपळ्यामध्ये आपण गूळ मिक्स करणार आहोत. आता यानंतर भोपळा आणि गूळ एकजीव करायचा आहे. एका साईडला आपण तूप गरम करायला ठेवलेलं आहे. इथे आपण घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठामध्ये आपण 2 चमचे बेसन पीठ, बारीक रवा, चवीनुसार मीठ आणि थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. त्यानंतर आपण हे सगळं एकत्र करूया. आता आपण यात घालणार आहोत गरम केलेलं तूप. सुरुवातीला थोडं चमच्याने मिक्स करा, त्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर हाताने आपल्याला एकजीव करायचं आहे. यानंतर आपण याच्यात घालणार आहोत भोपळा आणि गुळाचं मिश्रण आणि आपल्याला व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं गव्हाचं पीठ ॲड करत राहायचं आणि याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा. आता आपला एक घट्ट गोळा बनवून झालेला आहे. हा आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. 15 मिनटं झालेली आहेत आणि आपण आता या पुऱ्या लाटायला घेऊया. आपण इथे एक चपातीसारखी एक लाटी लाटून घेणार आहोत आणि यानंतर याच्याच पुऱ्या करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे. यानंतर आता आपण पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता या तळूया. मीडियम गॅसवर आपण हे सगळे घारगे तळून घेणार आहोत. आता आपले घारगे गोल्डन ब्राऊन आपण तळून घेतलेले आहेत आणि आता हे खाण्यासाठी तयार आहेत. यात पाणी न घातल्यामुळे हे घारगे आपण आठवडाभर ठेवू शकतो.